माझं नाव जयश्री पुणेकर. मी सध्या आता NCPची जिल्हा उपाध्यक्ष आहे पुणे इथे. आज मला जगदंबा भवन इथं रक्षाबंधन या कार्यक्रमासाठी बोलवलं गेलं होतं. हे रक्षाबंधन आपण कशासाठी केला जातो, कशा पद्धतीने आणि कशासाठी करायचा, आपण जो ओवाळतो तो दिवा कशासाठी ओवाळतो, आपण त्यानंतर भावाला मिठाई भरवतो, ती मिठाई कशासाठी भरवतो, याचं महत्त्व आपल्याला खूप सुंदर पद्धतीने असं समजून सांगितलं. आणि त्यानंतर इथे जगदंबा भवनमध्ये फिरण्याचा योग आला. प्रत्येक गोष्ट अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे मांडणी केली होती. इथे आम्हाला भोजनाचाही त्यांनी आस्वाद दिला. खूप सुंदर असं भोजन होतं. आणि भविष्यामध्ये मी नेहमी या जगदंबा भवनला भेट देत राहणार आहे. या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपल्याला एक आनंद आणि आतून एक शांतता मिळत असते. त्या शांततेचा प्रत्यय इथं येतो जगदंबा भवनला येऊन. अतिशय सुंदर अशी इमारत यांनी बांधलेली आहे. त्या इमारतीचा हॉल तो इतका प्रशस्त आहे आणि शांततापूर्ण आहे. तर हा शांतता आपल्याला जर प्राप्त करायची असेल तर नक्की तुम्ही जगदंबा भवनला भेट द्या. धन्यवाद. ओम शांती.